लाईनवर राहा. टाका फुलं, फुलं टाका, फुलं, फुलं टाका. सर्वजण जागेवर फुलं टाका. जागेवर फेका, जागेवर हालू नका कोणीच. जागेवर फुलं टाका. थांबा ताई. Sir sir.
बरोबर, ठीक आहे, सांगतो.
तुम्हारे साथ है.
भारतीय बौद्ध महासभेचा
विजय असो.
राजरत्न आंबेडकर साहेबांचा, राजरत्न आंबेडकर साहेबांचा, राजरत्न आंबेडकर साहेबांचा, राजरत्न आंबेडकर साहेबांचा, राजरत्न आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजरत्न आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूरचा.
या ठिकाणी साहेबांचं आगमन झालेलं आहे. जोरदार
राजरत्न आंबेडकर साहेबांचा राजरत्न आंबेडकर साहेबांचा
विजय असो, विजय असो.
SAD class गो.
साहेब धम्ममंचावर येत आहेत आणि सर्व कार्यकर्ते यांनी सुद्धा साहेबांसोबत यायचं आहे.
हॅलो
सर्वांनी स्वागत केलं, धन्यवाद.
आले ना.
या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करीत आहेत, मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करीत आहेत, त्यांना मानवंदना देत आहेत.
वांदा केला त्यांना. एका कामात नाही.
आणि म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांनी, समता सैनिक दलांनी
हो ना, तुम्हाला ऐकायला नाही आलं का?
ही कामगिरी करून दाखवलेली आहे. या ठिकाणी साहेबांच्या एका हाकेला सर्व समता सैनिक दल या ठिकाणी सज्ज झालेला आहे.
आले तरी. कॅमेरा बॅगीवर.
तेव्हा सर्वांनी खाली बसावं.
मी आलो इकडं.
साहेबांचं भरपूर या ठिकाणी मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे.
जशा तसेच या.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पाहुणे टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, भिक्षू संघाचा. या ठिकाणी साहेबांचं या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देशीय समिती समता नीलचक्र बहुउद्देशीय समितीचे संस्थापक अध्यक्ष
नागपूरच्या कमिटी
काय मला वाटतं.
असतील त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. आम्रपाली बलके. तयार हो, तयार हो. जय भीमा जय भीमा नाम की जय हे, संविधान देश लिखिता, रामजी भीमा सकपाळ कुळात, तेजस चौदावे रत्न, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणी नमवितो माता, तव समजगियाना हो, हक सुख प्राणी आदिला, जाडे भ्रष्ट मनुला, जय भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म देख जीवना, जय हे बुद्ध हे भीम हे, जय जय बुद्ध भीम हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, राजरत्न आंबेडकर साहेबांचा, राजरत्न आंबेडकर साहेबांचा, राजरत्न आंबेडकर साहेबांचा. जय भीम, जय भीम. परेड विश्राम.